समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मतदारसंघाबरोबर राज्य देशाचा विकास आणि भवितव्याच्या दृष्टीनं महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय आपण जाणीवपूर्वक घेतलाय, असं मत जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे यांनी व्यक्त केलंय. माढा लोकसभा निवडणूक भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी नुकतीच प्राध्यापक गोडसे यांना सदिच्छा भेट दिली. त्यावेळी वर्धन ॲग्रोचे कार्यकारी संचालक विक्रम बाबा कदम, माण विधानसभा निवडणूक प्रमुख सोमनाथ भोसले, वडूज शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, माजी पंचायत समिती सदस्य मोहनराव बुधे, नगरसेवक सचिन माळी, जयवंत पाटील, रणजित गोडसे, गणेश गोडसे, विनायक खाडे, अक्षय थोरवे, रामभाऊ देवकर पाटील, माजी सरपंच अनिल गोडसे, विकास सोसायटीचे माजी चेअरमन MS Godse यांची उपस्थिती होती. प्राध्यापक गोडसे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेली 10 वर्षे अहोरात्र मेहनत घेऊन विकासाला गती देण्याबरोबर देशाचा नावलौकिक संबंध जगभर वाढवला आहे. त्यांना साथ देण्याची भूमिका उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घेतली आहे. विकासासाठी प्रवाहाबरोबर जाण्याच्या दादांच्या या भूमिकेचे आपण पहिल्यांदा स्वागत केलं होतं. आताही कोणी काय भूमिका घेतली याचा विचार न करता आपण दादांचे हात बळकट करण्यासाठी आपण युतीचे उमेदवार रणजितदादा नाईक निंबाळकर यांचा सक्रियपणे प्रचार करणार आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक NS उर्फ बंडा गोडसे, माजी जिल्हा परिषद सदस्य, सातारा जिल्हा नियोजन समितीचा सदस्य, वडूज गावचा माजी सरपंच आणि स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटनेचा तालुका अध्यक्ष. आता राजकारण करत असताना जी एकूण देशाची परिस्थिती आणि महाराष्ट्राची परिस्थिती या सगळ्यांचा अभ्यास करून आम्ही मनापासून पहिल्यापासून अजित पवारांचे नेतृत्व मानून आम्ही काम करतोय आणि आत्ता दादांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेचं आम्ही मनापासून स्वागत केलं, कारण दादांना कामाचा ध्यास आहे. महाराष्ट्र उभा करण्यामध्ये, राष्ट्रवादी उभी करण्यामध्ये, जोपासण्यामध्ये दादांचा फार मोठा वाटा आहे. खास करून सातारा जिल्ह्यामध्ये दादा पालकमंत्री असल्यापासून सातारचे सगळे महत्त्वाचे प्रश्न, म्हणजे तो शेती पाण्याचा असेल, पिण्याच्या पाण्याचा असेल, रस्ते असतील, अशा प्रचंड मोठी कामं सातारा जिल्ह्यामध्ये केली. त्याबरोबर कार्यकर्त्यालाही त्यांनी खूप मोठं बळ दिलं. आणि दादांसारखा माणूस सत्तेमध्ये असणं ही अतिशय गरजेची गोष्ट आहे. दादांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे काम बघितलं, कामाची पद्धत बघितली आणि त्यांच्यासारखा माणूस जगामध्ये आज कोणी नाही, इतका जगात नाव लौकिक मिळवलेला, देशाचं नाव मोठं केलेलं एवढा मोठा नरेंद्र मोदी सारखा काम प्रचंड मोठं काम करतायत, म्हणून त्यांची पाठराखण करण्याचं दादांनी निर्णय घेतला. त्या निर्णयाबरोबर आम्ही मनापासून काम करतोय. इथं माढा मतदारसंघामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि मान खटावचे आमदार आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांनी मनापासून काम केलं. लोकांना गरज आहे, कामाची गरज आहे, शेती पाण्याच्या गरज आहे, पिण्याच्या पाण्याची गरज आहे. एकच गोष्ट जर आता मतदारसंघामध्ये बघितली तर रस्ते बघितले, अगदी वडूज येरळवाडी रस्ता घ्या, वडूज डाळमोडी रस्ता घ्या, वडूज हिंगणे रस्ता घ्या, वडूज कुमठे मार्गे गोसावीच्या वाडीचा रस्ता घ्या, नवीन होणारा नडोळ रस्ता घ्या, हे आपल्या तालुक्यापुरतंच नाही तर महाराष्ट्रामध्ये रस्ते बघा तुम्ही, अगदी तालुक्यामध्ये रस्ते बघा सगळे, रहिमतपूरवरून पुसेसावळी जाणारा रस्ता, रहिमतपूरवरून हे सगळे रस्त्याचा विकास झाला, पाण्याचा, शेती पाण्यासाठी प्रचंड मोठं काम उभं राहिलेलं आहे आणि ह्या कामाला मतं गेली पाहिजेत. कामाला मतं गेली तर उद्याचा महाराष्ट्र उभं राहणार आहे. हा ध्यास घेऊन हे महायुती सरकार काम करते आणि म्हणून आम्ही ठामपणानं खासदार रणजित साहेब नाईक निंबाळकरांना प्रचंड मतानं निवडून आणणार आहे. हा आम्ही संकल्प केलेला आहे, जनतेने केलेला संकल्प आहे आणि त्यांनी केलेल्या कामाची त्यांना पोच या निमित्तानं द्यायचे आहे. मी मनापासून अजितदादा गटाच्या सगळ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना एक नम्र विनंती करतो की मला दादांच्या वतीनं आवाहन करतो, दादांनी सांगितलेलं आहे की मनापासून काम करा, तुमचे सगळे प्रश्न निश्चितपणाने आम्ही आतापर्यंत सोडले, इथनं पुढच्या काळामध्ये सोडून. त्यामुळं आमची खात्री आहे की निश्चितपणानं खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना माढा मतदारसंघातले सगळे मतदार हे प्रचंड मतानं पुन्हा एकदा विजयी करतील हा विश्वास व्यक्त करतो आणि धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी किरण काळे, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.